दिवाळी सणानिमित्त नाशिक शहरातील बाजारपेठा सजल्या असून बाजारपेठांमध्ये आता गर्दी उसळल्याचं पाहायला मिळतंय. आपण सध्या नाशिक शहरातील शालिमार परिसरात आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर कपडे असतील, त्याचबरोबर दिवाळीनिमित्त लागणारं विविध साहित्य असेल ते देखील आता बाजारपेठांमध्ये उपलब्ध झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे घर सजावटीसाठी दिवाळीच्या निमित्तानं लागणारं जे साहित्य आहे ते देखील उपलब्ध झालेलं आहे आणि ते खरेदीसाठी नागरिकांनी आपल्याला गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर दिवाळीच्या आलेल्या सुट्ट्या आणि त्यातच शनिवार रविवार, त्यामुळे नागरिकांनी या ठिकाणी हा एक दुग्ध शर्करा योग साधून बाजारपेठांमध्ये खरेदीसाठी गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणात कपड्यांच्या दुकानात देखील आपल्याला गर्दी पाहायला मिळते. तर त्याचबरोबर किराणा असेल, यासह दिवाळीनिमित्त लागणारे आकाशकंदील असतील, लाइटिंग असेल, अशा सर्वच जे दुकानं आहेत त्यामध्ये आपल्याला गर्दी पाहायला मिळते आणि या दिवाळीच्या निमित्तानं एक मोठी उलाढाल जी आहे ती बाजारपेठांमध्ये होत असल्याचं पाहायला मिळतंय. सध्या बाजारपेठा ज्या आहेत त्या आपल्याला दिवाळीच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी नागरिकांची गर्दी या बाजारपेठांमध्ये पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन आकाश येवलेसह पवन येवले, TV9 Marathi, Nashik.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.